मंडळी, एक असा उपाय जो तुम्ही सकाळी केलात ना तर तुमचा संपूर्ण दिवस चांगला जाणार आहे. सकाळची सुरुवात जशी होते तसाच आपला पूर्ण दिवस जातो. म्हणूनच हा उपाय सकाळी सकाळी करायचा आहे. काय उपाय आहे, कोणती जादू आहे जी आपला दिवस सुंदर बनवणार आहे? वेळ न घालता चला जाणून घेऊया. सकारात्मक विचार किंवा अफर्मेशन्स म्हणजे स्वतःला दिलेल्या स्वयंसूचना. जेव्हा आपण सकाळी उठल्यावर स्वतःशी सकारात्मक बोलतो तेव्हा आपल्या सुप्त मनाला काही संकेत मिळतात आणि आपला आत्मविश्वास वाढतो. म्हणूनच सकाळची पहिली दहा ते पंधरा मिनिटं आपल्या मनासाठी अत्यंत महत्त्वाची असतात. या काळात आपण जे विचार करतो ते आपल्या संपूर्ण दिवसाची दिशा ठरवतात. मानसशास्त्रानुसार सकारात्मक अफर्मेशन्सचा वापर केल्याने तणाव कमी होतो आणि कार्यक्षमता वाढते. म्हणजेच काय, सकारात्मक स्वयंसूचना स्वतःला दिल्याने आपली कार्यक्षमता वाढते आणि आपला दिवस चांगला जातो. नाही कळलं हो तुम्हाला काय म्हणायचंय ते, नक्की काय करायचंय ते सांगा, असं तुमच्या मनात आलं असेल तर आता ऐका. सकाळी उठल्याबरोबर अंथरुणात बसून किंवा आरशासमोर उभं राहून काही खास वाक्य तुम्हाला म्हणायची आहेत. बोलताना मनापासून विश्वास ठेवायचा आहे आणि प्रत्येक वाक्य किमान तीन वेळा म्हणायचं आहे. कोणती आहेत ती वाक्य जी तुम्हाला स्वतःशीच बोलायची आहेत? त्यापैकी पहिलं वाक्य म्हणजे, आजचा दिवस माझ्या आयुष्यातील एक सुंदर भेट आहे आणि मी त्याबद्दल कृतज्ञ आहे. जेव्हा आपण कृतज्ञता व्यक्त करतो तेव्हा आपलं मन तक्रारी करण्याऐवजी आनंदाच्या शोधात असतं आणि सकारात्मक ऊर्जेचा संचार त्यामुळे होतो. आलं पहिलं वाक्य लक्षात? कोणतं आहे पहिलं वाक्य? आजचा दिवस माझ्या आयुष्यातील एक सुंदर भेट आहे आणि मी त्याबद्दल कृतज्ञ आहे. हे पहिलं वाक्य आहे. दुसरं वाक्य म्हणजे, माझ्याकडे आजची सर्व कामं पूर्ण करण्यासाठी पुरेशी शक्ती आणि उत्साह आहे. या वाक्याचा फायदा असा होतो की आळस दूर होतो आणि तुम्ही तुमच्या कामासाठी मानसिकदृष्ट्या तयार होता. तिसरं वाक्य म्हणजे, मी शांत आहे, मी सुरक्षित आहे आणि मी स्वतःवर प्रेम करते किंवा मी स्वतःवर प्रेम करतो. हे तिसरं वाक्य. या वाक्याचा फायदा असा, स्वतःवर प्रेम करणं आणि शांत राहणं यामुळे बाह्य परिस्थितीचा तुमच्या मनावर परिणाम होत नाही, तुमचा आत्मविश्वास आपोआप वाढतो. चौथं वाक्य म्हणजे, आज माझ्या आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक संधीचे मी आनंदाने स्वागत करते किंवा स्वागत करतो. यामुळे तुमचं मन नवीन गोष्टी शिकण्यासाठी आणि प्रगतीसाठी ओपन राहतं, तयार राहतं. पाचवं वाक्य म्हणजे, आजचा दिवस माझ्यासाठी सुख, समृद्धी आणि यश घेऊन येणारा आहे. हे वाक्य तुमच्या मनात भविष्याबद्दल सकारात्मकता निर्माण करतं, ज्यामुळे तुम्ही आव्हानांना सामोरे जाता.
याला म्हणतात पॉझिटिव्ह अफर्मेशन्स, अर्थात सकारात्मक स्वयंसूचना, ज्या तुम्हाला सकाळी उठल्या उठल्या स्वतःला द्यायच्या आहेत. आरशात बघून तुम्ही स्वतःला हे सगळं बोललात तरी चालेल किंवा अंथरुणात उठून बसल्या बसल्या तुम्ही स्वतःशी हा संवाद केलात तरी चालेल. मानसशास्त्रीयदृष्ट्या आपल्याला या सगळ्या गोष्टींमुळे नवी ऊर्जा मिळत असते आणि आपला संपूर्ण दिवस चांगला जातो. आता तुमच्यापैकी काही जणांच्या मनात आलं असेल की काहीही सांगता राव, असं सगळं नुसतं विचार करूनच झालं असतं तर मग काय पाहिजे होतं, नाही का? मी काय म्हणते, हे करायला तुम्हाला खर्च आहे का? हे करायला तुम्हाला तोटा आहे का? हे करण्यात तुमचं नुकसान आहे का? नाही ना? करून बघा. उद्या सकाळी उठल्या उठल्या ही वाक्य स्वतःशी बोलून बघा. काय सांगावं, एखादं महत्त्वाचं तुमचं न होणारं काम सुद्धा होईल. काय सांगावं, ही ऊर्जा तुमच्या आयुष्यात नवी प्रेरणा घेऊन येईल. जर तुमचं नुकसान होणार नाहीये तर करून बघायला काय हरकत आहे. आणि अनुभव आल्यानंतर व्हिडिओच्या खाली कमेंट नक्की करा, म्हणजे त्यातून बाकीच्यांना सुद्धा प्रेरणा मिळेल. मानसशास्त्रामध्ये स्वयंसूचनांना अतिशय महत्त्व आहे. आपण स्वतःशी काय संवाद साधतो या गोष्टीला फार महत्त्व आहे. तुम्ही जरा निरीक्षण करा स्वतःचंच की दिवसभरात तुम्ही स्वतःशीच काय बोलत असता. तो संवाद नक्की सकारात्मक असतो का? मी अशीच आहे, मी तशीच आहे, मी हेच आहे, मला हेच जमत नाही, मला तेच जमत नाही, असा जर संवाद तुमचा असेल तर तुमच्या विचारांचा परिणाम तुमच्या कृतीत दिसणार आहे आणि मग त्याचे नकारात्मक परिणाम तुम्हाला मिळणार आहे. पण तुम्ही स्वतःशी जर चांगलंच बोललात, स्वतःला चांगल्याच सूचना केल्यात तर तुमच्याकडनं चांगलंच काम होणार आहे. विचार बदला जग बदलेल हे तर तुम्ही ऐकलंच असेल. आणि फार दूर कशाला जायचं, अगदी पटेल असं उदाहरण देते. रामदास स्वामींनी मनाचे श्लोक लिहिले. ते काय? मनाचे श्लोक म्हणजे पॉझिटिव्ह अफर्मेशन्सच आहेत. मनाच्या श्लोकांमध्ये मनाशी साधलेला संवाद आहे. मनालाच सकारात्मक गोष्टी करायला सांगितल्यात आणि नकारात्मकतेपासून लांब राहायला सांगितलंय. म्हणजेच जे आपल्याला रामदास स्वामींनी फार पूर्वी करायला सांगितलेलं आहे तेच नव्या स्वरूपात आपल्यासमोर येत आहे. अनेक जणांना रोज मनाचे श्लोक म्हणायची सवय असते, त्याचाही त्यांना चांगलाच अनुभव येत असणार आहे. किंवा तुमच्यापैकी काही जणांना मनाचे श्लोक म्हणायला वेळ नसेल, नोकरी आहे, व्यवसाय आहे, रोज सकाळी गडबड असते, घाईत जावं लागतं, तर ठीक आहे, मनाचे श्लोक म्हणायला जर तुम्हाला जमत नसेल तर स्वतःशीच पाच दहा मिनटं काढून ही चांगली वाक्य बोलून बघा. काय सांगावं, तुमचा दिवस बनेल आणि येणारा दिवस तुमच्यासाठी नवीन संधी घेऊन येईल.
मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.